नमस्कार. सावित्री शक्तिपीठ न्यूज चॅनलमध्ये मी सौवृंदा रोशन तडस आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. 28 नोव्हेंबर महात्मा जोतीराव फुले यांचा स्मृती दिन. हे एक समाज सुधारक आणि शिक्षणाचे प्रणेते म्हणून ओळखले जाणारे महान विचारवंत होते. त्यांनी रूढीप्रथा आणि स्त्रियांवर होणारा अत्याचार याविषयी आवाज उठवला. तर आज आपण पाहणार आहोत अखंड <clears throat> या काव्यातील स्त्री अन्यायविषयक ओळीचा अर्थ समजून घेणार आहोत. बहु स्त्रियांचा हा पती, स्त्रीस का उलटी रीती, एक मरता दोजी जाया, हा मारतो सती न्याया. महात्मा फुलेंच्या अखंड या कवितेत समाजातील स्त्री पुरुष विषमतेचा कडवा निषेध आहे. त्या काळात पुरुषांना विवाह करण्याची मुभा होती, अनेक विवाह करण्याची मुभा होती. तो बहुस्त्रियांचा पती असू शकत होता, परंतु स्त्रीस का उलटी रीती, स्त्रींविषयी सर्व काही उलटं होतं. कठोर आणि अन्यायकारक नियम होते. तिचा जर पती मरण पावला तर तिला दुसरं लग्न करण्याचा अधिकार नव्हता. तेव्हा तिच्या जगण्यावर सुद्धा बंदी होती. मात्र पुरुषाला एक पत्नी गेली तर दुसरा विवाह करता येत होता, पण स्त्रींच्या नशिबी मात्र दुःखच होतं. त्या काळी सतीप्रथा होती. हा मारतो सती न्याया या ओळीत फुले सतीप्रथेवर प्रहार करतात. त्यावेळी विवाहित स्त्रीचे पतीच्या चितेवर सती म्हणून जळणं हे धर्म मानलं जात होतं. यालाच त्यावेळचे लोक न्याय मानत होते. पण हा खरं पाहिला तर किती मोठा अन्याय आहे हे फुलेंनी निर्भीडपणे उघड केलं. हा न्याय नाही तर स्त्रीवर होणारा अत्याचार आहे. तिलासुद्धा जगण्याचा हक्क आहे, तिलासुद्धा स्वातंत्र्य आहे आणि मानवी सन्मानसुद्धा आहे. त्यांच्या या ओळी म्हणजे नुसतं कविता नाही, तर त्या आहेत आपल्याला दिलेल्या चेतावणीचा आवाज, एक अशी ज्वाला जी आजही आपल्याला समानतेची जाणीव करून देते. महात्मा फुले यांची विचारशक्ती आणि समाज सुधारणा आजही आपल्याला प्रेरणा देते. प्रत्येकाने स्त्रीवर होणारा अत्याचार रोखला पाहिजे, योग्यतेनुसार तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. जय ज्योती, जय सावित्री.